नमस्कार, मी सरोजिनी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात असलेल्या कल्याणकर बांबू फार्मवर रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी दुपारी शेतकऱ्यांच्यासाठी बांबू लागवड मार्गदर्शन व बांबू तोडणी शुभारंभचा कार्यक्रम होणार आहे. प्रमुख पाहुणे आमदार डॉक्टर विनयराव कोरे उपस्थित राहणार असून यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पेरिडकर, गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, सेवानिवृत्त कृषी संचालक विकास पाटील, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक उमेश पाटील हे उपस्थित राहणार असून कार्यशाळेत डॉक्टर अजय राणे, विनय कोलते, अजित भोसले, अमित पाटील, दिलीप सबनीस, अरविंद कल्याणकर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन तालुका कृषी अधिकारी व अरविंद कल्याणकर यांनी केले आहे. सदरचा कार्यक्रम शाहूवाडी तालुक्यातील हुंबवली घोळसवडे या गावातील बांबू शेतीवर होणार आहे.
मी अरविंद गणपतराव कल्याणकर, बांबू शेतकरी, मुंबवली, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. मी या तालुक्यामध्ये गेल्या 30 वर्षांहून अधिक काळ शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत आहे. 7 वर्षापासून या ठिकाणी बांबूची लागवड केलेली आहे. माझ्या क्षेत्रावरती मी माणगा जातीची 35 एकर बांबू लागवड केली असून त्यातून मला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळत आहे. त्यामुळे शाहूवाडी तालुक्यामध्ये हे पीक चांगलं येत असल्यामुळं आणि या तालुक्याचं मी काहीतरी देणं लागतो, कारण या तालुक्याला मला मान सन्मान आणि प्रतिष्ठा दिली. त्या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं या उद्देशानं मी 27 एप्रिल रोजी या ठिकाणी बांबूची कार्यशाळा आयोजित केली आहे. तसेच त्या दिवशी मी स्वतः या ठिकाणी माणगा बांबूची रोपे तयार करण्याबद्दल शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक दाखवून मार्गदर्शन करणार आहे की ज्यामुळे शेतकरी स्वतः रोपे तयार करून बांबूची लागवड करू शकतील, आणखी त्यांचा बांबू लागवडीचा खर्च कमी येईल.